नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेत जान्हवीच्या लग्नानंतर पहिल्यांदा जान्हवी जयंतला सत्यनारायण पूजेसाठी घरी आमंत्रित केले जाते. तर इकडे सिद्धूला कळतं की संपूर्ण कुटुंब त्याच्यासाठी मुलगी शोधत आहेत. जान्हवी जयंतला बाहेर जेवायला जाण्याचा आग्रह धरते. जयंत आणि जान्हवी जेवणासाठी बाहेर गेलेले असताना तिथेच विश्वा दारू पीत बेस बसलेला असतो. भावना सिद्धूला लग्नासाठी मुलगी पाहायला जाण्यापासून टाळण्यासाठी एक युक्ती सुचवते, ज्यामुळे त्याच्या लग्नाचा पाहण्याचा कार्यक्रम रद्द होतो. जयंत आणि जान्हवीच्या घरी एक स्त्री मतदार ओळखपत्र बनवण्यासाठी येते आणि त्यामुळे जयंत अस्वस्थ होतो. जान्हवी हातात कॉफीचा कप असताना तो चुकून खाली पडतो आणि त्यामुळे जयंत संतापतो. जयंत आणि जान्हवी घरी पोहोचतात. जयंतला एका गोष्टीची भीती आहे की जान्हवी जेव्हा घरी एकटी असते तेव्हा तिला घरात बंद करून ठेवलं हे जर कुटुंबाला कळलं तर त्याचं काय होईल. जान्हवी आणि तिच्या आईवडिलांमधील घट्ट नातेसंबंध पाहून जयंत अस्वस्थ होतो. तर वीणा चंपाला सांगते की घट्ट चंपाला सांगते की वेंकी अनाथ आहे. संतोष वेंकीला ओरडतो, ज्यामुळे चंपाला त्याच्यासाठी वाईट वाटते आणि सिद्धू जखमी असल्याचं नाटक करून दळवींकडे येतो. तो भावनाला सांगतो की गाडे पाटलांनी त्याला मारहाण केली आणि जर भावनाने त्याला मदत केली नाही तर तो ही गोष्ट सर्वांना सांगेल. हे ऐकून भावना त्याची मलमपट्टी करणार आहे. श्रीनिवास जयंतला सांगतो की वेंकी ही अनाथाश्रमातून दत्तक घेतलेलं आहे आणि जयंत स्वतःही त्याच आश्रमातून आलेला असतो आणि ही गोष्ट जयंतला हादरून सोडते, कारण लहानपणी जयंत आणि वेंकी जिवलग मित्र होते. नक्की काय आहे जयंतचं खरं सत्य? हे सत्य सम सर्वांसमोर येईल का? आणि सिद्धूचे भावनासोबत मैत्री वाढण्याचे प्रयत्न यशस्वी होतील का? तर हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.